काही दिवसांपूर्वी Jalgaon जिल्ह्यातील मुक्ताईनगर आणि वरणगाव परिसरातील तीन पेट्रोल पंपांवर सशस्त्र दरोडा पडला होता. यात केंद्रीय मंत्री Raksha Khadse यांच्या रक्षा फ्युएल या पेट्रोल पंपाचाही समावेश होता. त्यावेळी आरोपींनी बंदुकीचा धाक दाखवत खडसे यांच्या पेट्रोल पंपावरून जवळपास दीड लाख रुपयांचा मुद्देमाल चोरी केला होता. या घटनेनंतर राज्यभरात खळबळ उडाली होती. केंद्रीय राज्यमंत्र्यांचीच मालमत्ता सुरक्षित नाही तेव्हा सामान्यांचं काय, असा हल्लाबोल त्यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते तथा आमदार eknath khadse यांनी Jalgaon पोलीस यंत्रणेवर केला होता. पेट्रोल पंपावरील या दरोड्याच्या घटनेला वीसही दिवस उलटत नाहीत तोच आता खुद्द eknath khadse यांच्याच Jalgaon येथील निवासस्थानी चोरट्यांनी मोठी हातसफाई केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मंगळवारी सकाळी नेहमीप्रमाणे कामगार बंगल्याची साफसफाई करण्यासाठी आल्यानंतर चोरीची घटना उघडकीस आली. एकनाथ खडसेंच्या मुक्ताई निवासस्थानी मध्यरात्री काय घडलं, चोरट्यांनी नक्की काय काय मुद्देमाल पळवला, यावरून राजकीय वर्तुळात चर्चा का रंगली आहे, त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी राजनंदिनी आणि तुम्ही पाहताय दे दणका. मंडळी, Jalgaon शहरातील शिवरामनगरमध्ये एकनाथ खडसेंचं मुक्ताई हे निवासस्थान आहे. पण मागील काही दिवसापासून दिवाळी निमित्त ते मुक्ताई नगर शहरातील निवासस्थानी वास्तव्यास होते. तर शिवरामनगरमधील बंगल्याचा केअरटेकर देखील दिवाळीच्या सुट्टीनिमित्त गावी गेलेला असल्याने त्या ठिकाणी कुणीच नव्हतं. नेमकी हीच संधी साधून चोरट्यांनी प्लॅनिंग केलं आणि सोमवारी मध्यरात्री खडसेंच्या बंगल्यात जबरी चोरी केली. चोरी करून मोटरसायकलवर पळून जातानाचा चोरांचा सीसीटीव्ही आता पोलिसांच्या ताब्यात आलाय. त्यानुसार या घटनेतील आरोपींचा शोध सुरू असल्याची माहिती समोर येते. पण त्यापूर्वी चोरट्यांनी मध्यरात्री मुक्ताई बंगल्याच्या गेटचं कुलूप तोडून आतमध्ये प्रवेश केला. सर्व मजल्यांवरील सगळ्या खोल्या आणि कपाटांचे लॉक तोडण्यात चोरटे यशस्वी झाले. त्यांनी सर्व रूम मधील सामान अस्ताव्यस्त करून टाकलं. बेड, कपाटामधील सामानही उचकलं. या संदर्भातील सगळे फोटो सध्या समाज माध्यमांवर व्हायरल होत आहेत. eknath khadse यांच्या रूम मधून चोरट्यांनी पाच ग्रॅम वजनाच्या चार सोन्याच्या अंगठ्या आणि पस्तीस हजार रुपये रोख रक्कम पळवल्याची माहिती स्वतः eknath khadse यांनी माध्यमांना दिली. Raksha Khadse यांची रूम देखील शेजारीच आहे. त्या रूम मध्ये जाऊन देखील चोरट्यांनी सामान उचकलं. खडसेंच्या बंगल्यातून त्यांच्या कुटुंबाचं एकूण अडुसष्ट ग्राम सोनं चोरीला गेलंय. त्यात वीस ग्रॅमची गहू पोत, सात ग्रॅमचे कानातले, चार ग्रॅमचे डायमंडचे कानातले, सात ग्रॅमच्या अंगठ्या, दहा ग्रॅमचे गोल्ड, वीस ग्रॅमच्या चार अंगठ्या चोरीला गेल्यात. घरातील चांदीच्या वस्तूंमध्ये एक किलोची गदा, एक किलोचे त्रिशूळ, चांदीचे सहा ग्लास, दोन किलोची चांदीची तलवार, दोन किलो वजनाचे दोन चांदीचे रथ अशी एकूण सात किलो सातशे ग्रॅम चांदी चोरीला गेली आहे.
सगळी चोरीचे मुद्देमाल हा दहा ते बारा लाख रुपयांचा असल्याचं सांगण्यात येत आहे. खालच्या मजल्यावर त्यांच्या नातेवाईकांच्या खोल्या होत्या, त्यातून देखील चोरट्यांनी पाच तोळे सोनं लंपास केल्याचं खडसेंनी सांगितलंय. मंगळवारी सकाळी नेहमीप्रमाणे कामगार बंगल्याची साफसफाई करण्यासाठी आले तेव्हा हा सगळा प्रकार त्यांच्या लक्षात आला. त्यानंतर एकनाथ खडसेंचे काही विश्वासू व्यक्ती घटनास्थळी पोहोचले. खडसेपर्यंत देखील ही माहिती पोहोचली आणि त्यांना धक्काच बसला. काहीच वेळात स्थानिक गुन्हे शाखा आणि जळगाव पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. श्वान पथक तसेच ठसे तज्ज्ञांच्या माध्यमातून घटनास्थळाची तपासणी करण्यात आली. आजूबाजूच्या परिसरातील सीसीटीव्ही कॅमेरे देखील तपासण्यात आले. त्यात रात्रीच्या वेळी चोरी करून जाताना काही आरोपी सीसीटीव्हीत कैद झालेत. आरोपी नक्की कोण होते या संदर्भात अद्यापही पोलिसांना कुठलीही धागेदोरे मिळालेले नसल्याचं समोर येत आहे. पण चोरट्यांनी आठशे अडुसष्ट ग्रॅम एवढं सोनं आणि पस्तीस हजार रुपये एवढा मुद्देमाल लंपास केल्याची अधिकृत माहिती पोलीस उपअधीक्षक नितीन गणापुरे यांनी दिली आहे. तसेच जळगाव शहरातील रामानंद पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल झाला असून सीसीटीव्हीच्या आधारे लवकरच त्यांचा शोध घेतला जाईल अशी ही माहिती डीवायएसपी यांनी दिली आहे. पण या घटनेनंतर eknath khadse यांनी पुन्हा एकदा जळगाव पोलिसांवर हल्लाबोल केलाय. मागील दोन वर्षांपासून जळगावमध्ये गुन्हेगारी, दरोडा, चोऱ्यांचे प्रमाण वाढलं असून जिल्ह्यात सगळीकडे गावठी बंदुका, अंमली पदार्थ, शस्त्रे आढळून येत आहेत. गुन्हेगारांना कुणाचं तरी राजकीय संरक्षण असल्याशिवाय या गोष्टी वाढू शकत नाही. आपण जर या सगळ्या गोष्टींवर बोललो तर येथील भाजप नेते आपल्यावरच टीका करतात असंही eknath khadse यांनी म्हटलंय. दरम्यान मागील काही दिवसांपासून eknath khadse आणि त्यांचं कुटुंब संकटात सापडल्याचं बघायला मिळतंय. मध्यंतरी खडसेंचे जावई पुण्यातील एका पार्टी प्रकरणात चांगलेच अडकले होते. त्याविषयीची न्यायालयीन प्रक्रिया सध्या सुरू आहे. तर नऊ ऑक्टोबरच्या रात्री मुक्ताईनगर तालुक्यातील केंद्रीय मंत्री Raksha Khadse यांच्या मालकीच्या पेट्रोल पंपावर सशस्त्र दरोडा पडला होता. त्यात अटक झालेल्या आरोपींना रोख रकमेसह मोबाईल, सीसीटीव्ही, डीव्हीआर असा एकूण एक लाख तेहतीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल पळवला होता. त्यानंतर या प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन जळगाव पोलिसांच्या गुन्हे शाखेने विशेष तपास पथक तयार केलं होतं. तांत्रिक पुराव्यांच्या आधारे यावेळी एस I टीच्या पथकाने नाशिक व अकोला येथे छापे टाकून सहा आरोपींना ताब्यात घेतलं होतं. आता eknath khadse यांच्या निवासस्थानी झालेल्या चोरीमुळे या दोन्ही घटनांमध्ये काही समान धागेदोरे आहेत का याबद्दल सामान्य नागरिकांसोबत राजकीय वर्तुळात देखील चर्चा रंगली आहे. शिवाय या निमित्ताने जळगावमधील कायदा व सुव्यवस्थेवर गंभीर प्रश्न निर्माण झाले असून राजकीय नेते मंडळीत जर सुरक्षित नसतील तर सर्वसामान्य जनतेचं काय हा प्रश्न पुन्हा एकदा समोर आलाय. दरम्यान या संदर्भात तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये कळवा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.